दुसरी गाडी सुद्धा इली. गोष्टी मारता मारताच इले. चल, मालकीन इली तुझी, जा. मालकीन कमिंग. ए.
जा आता.
जा आता.
तुझा काय?
देव बोलव.
कोणचा?
बनीचा.
बनीचा काय जाऊ नाही, डबल कमी झालं बनीचं.
खाऊक सरला देता दिव्या.
आणू ना.
खाऊक नाही आणू.
चांगला पाहिजे.
नको व्हायचं का रात्री कसं?
सांगणार पण नाही.
मना फोन लाय होतो.
पप्पांना फोन केलं का नाही?
जबाबदारी कोणी घेतली या?
आता पुढं कोण पुढं कोण?
वाईट दाखवते.
मंडळी, आई चाय बनवतात तसं तुमका दिव्यान काय घेतल्यानंतर दाखवते. काय घेतलं तर दाखव.
इंडिया का पहला स्प्रे जो है मच्छर और
दाखव, प्राइस सांग तुझी.
400 रुपयाचे बूट.
400 रुपयांचे बूट. पहिले खराब झाले काय?
हो, चप्पल खराब झाला.
मेड इन इंडिया.
बनी बघता ग.
घाल बघूया कसे दिसतात बघूया.
बघूया तरी घालून.
आई आबा चपला घालून फिरता घरात.
मी नाही काय करू ग दादा म्हण आहे तू का.
आई. आमका काय आणलं?
खाव का ब.
म्हणजे असं काहीतरी आमका चपला घे याकी.
तुमका आता चपला घडे.
100 आले गावतात कुडात.
100 आले गावतात. महाग सध्या.
पप्पांका दिलायस मा?
हा?
तुमका दिलाय?
का फादर काय ना काय?
पगाराक काय नाही.
या देऊ आई दिलंय ते.
असे काय म्हणजे welcome back to our new blog. आजचो ब्लॉग संध्याकाळी चालू होता, एकदम उशिरा. घराकडे कोण नाही, आई आणि सध्या नवरात्र चालू आहे तर मंदिरात कार्यक्रम वगैरे चालू आहे, तिकडे गेली आहे. पप्पा जस्ट आता आणूक गेलेत, आई येत आता 2 मिनिटात. गाडीचा आवाज येता, कदाचित इले वाटता. आणि बाबू गेलेलो आहे दिव्या गाणू कामावर. आणि आज काय आपण जाऊ नाही गावात कुठच्या फिराक, कारण आज संध्याकाळीच पाऊस पडतो, त्याच्यामुळे काही आपण काय निघाक नाही. आणि तुम्ही सांगताय खरा गाव फिर म्हणून, पण बऱ्याच जणांचा ते काय रिस्पॉन्सच येणार नाही, कारण लोक बघूकच कंटाळतात, काय समजणार नाही. आणि म्हाका वाटतं फॅमिलीचे आमचे काय विषय असले किंवा रेग्युलर मी डेली ब्लॉग घराकडचे करते, ॲक्च्युली आम्ही फॅमिली ब्लॉगच करतो, तर त्यांका तर एकदम चांगलो रिस्पॉन्स असता आणि म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवचा प्रयत्न करते, पण लोक बघणत नाही किंवा बघून सोडतं, त्याच्यामुळे पोहोचणार नाही, काय सांगू शकणार नाही. आता याच्यावरती तुम्ही तुमचा मत मांडा, काय पुढे कंटिन्यू करू काय नको करू तर तुम्हीच सांगा. आणि दुसरी गोष्ट तर आता काय नाही, बघूया आईची वाट येऊन आई, तोपर्यंत तुमका सो बनी काय करता ता दाखवते. बनी आमचो मस्त झोपलेलो असा, दिवसभर असंच असतं झोपान मस्त. काय रे ए बनी, बनी उठ, बनी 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 उठ, झोपेत ना चल, झोपे काढू नको. दिवसभर झोपान असता दिवसभर. आणि सध्या गरमी जाता त्याका खूप गरम होता, मग ते एकदम त्याका फॅन लावून ठेवचो लागतो, असं शांत पडान असतं एकदम बनी. आणि रात्र जसे 11 वाजले त्याच्यानंतर तो एकदम ॲक्टिव्ह होता आणि सकाळपर्यंत जागो असता पूर्णपणे बसान, आणि दिवसभर असो सुस्त झोपान. आता झोपाचा का उठाचा? हां हां हा बने बनी बनी काय कंटाळ येतोय? अरे कंटाळ येतोय. झोप मोड केले त्याची, झोप त्याची मोड केले. बाकी त्याचं टेन्शन कसलाच नाही, एकदम शांत असता. हे बघा आई आणि इल्लेली असत. आई दांडी घेऊनच उतरता गाडीवर ना.
चला.
काय केला आज?
फुगडी, गरबा आणि दांडिया तीन.
की नाही किती वेळ? खूप जण असतात.
खूप जण असतात, तरी असतात 50 एक बायका असतात.
मजा येता.
भारी वाटतं. आता नका जाऊचा ट्रिप काढल्यानी मंगळवारी. कळला?
हा,
नऊ देवींचं दर्शन.
नऊ देवींचं दर्शन. आम्ही सध्या जाऊक नाही हो.
मंगळवारी ट्रिप काढल्यानी.
आम्ही पण अजून पाया पडा
सोनेरी गेला.
त्याच्या आतमध्ये सोनेरी पट्टे होते.
हे का जाऊचा घुमडे रेवंडी, घुमडे रेवंडी, धामापूर, अंगणेवाडी, अजून काही काही सांगले नाही. जलदेवी, सातेरी मंदिर, गिळवस, असे 9 गाव सांगले नाही. 3 गाडी केल्याने.
एका दिवसात फिरायला येतात पाया पडा.
सकाळी जाऊन संध्याकाळी. 500-500 रुपये, 5000 रुपये एका गाडीचं भाडा.
500 रुपये परवडता.
हो.
कधी ते?
मंगळवार. मंगळवारी जायचं. भारी वाटतं मजा, पण काय आता सांग तसं कळत नाही.
गाणी कसली कसली लायतं?
हे आपली मराठीच गाणी दांडियाची.
नवरात्रीची. वरती नाचताय का खाली?
वरती देवळात गचडी जाता मध्ये. बनी
मोक्यातच सांगी होतोय.
ए
झोपा नसता दिवसभर, रात्री जागो असता.
अख्खी रात झोपणार नाही, अख्खो दिवस झोपता. रात्री किती वाजता उठला तरी हो बसलेलो. आणि तो तर सकाळपासून निसतो आरडत.
ए काय रे,
आता चिकू होय अरे का?
आता तो वाट बघता.
चिकू.
ए मनी मनी खय चाललं, खय जात, खय जात, खय जात, खय जात?
विटू हे खाद्य आणून सांग आता सरला फोन लायते.
आता ते इले असतले अर्धवट.
मग ते रात्री नाही काय घालू?
कुडात गेलं धानू काय?
कोण
फोन लाय, फोन लाय बाबू. पप्पा फोन द्यावा.
नाही फोन उचलला.
लावलाय.
दोघांका लावला.
खाद्य सरला त्याचा.
अजिबात नाही, रात्री वांगी असते.
थोडा ठेवू काय होता?
नाही, मग दोनच चमचे
ना, असा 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 असा. तो बघ, तो बघ, तो बघ.
उरताला गो.
कडे बघ, हालचाल बघ.
बनी ए बनी, अरे सकाळी ती क्रीम बहु आता खाय होतं कसली ती
चळवल बघ कसलो. ए. क्रीमची पॅकेट आहोत दोन.
हा आता त्या काय देव होय आता.
माणसा पडले ह्याचे असत.
आई
हो.
नाही रे.
पॅन्ट घालाक नाही.
काय रे?
दोन घातले.
कैसा?
खय.
ठीक आहे, सुकतं.
फोन इलो, फोन इलो, फोन इलो, फोन इलो.
ए बाबा, अये अये.
डायरेक्ट खाता.
तो माझा बोटही खाय.
हुशार झाला होता आता खूप. बसान का, बसान का, हा बसान का. अरे शाबास, पेप्सी.
खाण्याच्या बाबतीत काही प्रश्नच नाही.
आमच्याकडे मंडई तो येणार नाही, त्याका होय असला का आई इली काय असं असं करतलो पायाक. असं असं.
पाया हात हात लायत असं असं सांगत राहू, घालू सांगत राहू तुला.
घाल घाल घाल. तायाक पटकन शिकलो, बाकी अजून त्याका अजून काय कळणार नाही.
आता ते का ना नाव नाव घेतलेलं थोडा कळत, असं पुढे असतं मी घातलं घेऊन.
बाकी त्याची कटकट काय येत नाही दिवसभर एकदम.
फक्त अख्खो दिवस झोपलेलो रात्रभर बसलेलो.
आणि कोणचा फक्त मांजर दिसता का म्हणे, मांजर जर दिसला तर त्याका चावाक धावलोच समजत.
त्याच्या केल्यानंच काढल्या.
आमका वाटा शांत असतले मांजरे एकदम, पण डेंजर.
लय रागीट आज.
आणि सशापेक्षा फास्ट धावता नंतर.
गावठी मांजराक तो मारूनच टाकेल. म्हणा ते अख्खो दिवस दार टाकून ठेवता लागता.
दोन इन्सिडेंट केले ना त्यांनी इल्यापासना, त्याच्यामुळे आता त्याका फुल एकदम ह्याच्यात ठेवता लागता.
आम्ही जर बाहेर आहे नाही तर दरवाजा बंद, त्याका बंदच करून ठेवचं लागतं.
काय करीत सांगू घेवता नाही. काय रे, बस बस पुरे आता, चल.
बस झालं, चला जास्त खाला.
तडे नाही, तडे नाही. घालूक सांग, घालूक सांग, सांग घालूक.
वया होय
बनी घालूक सांग.
काला होया काय रे, पोट भरला, पोट गत दिसता.
खायचा आणि झोपायचाच काम आहे त्याचा. खावचा आणि झोपायचाच काम.
खाशीत माका. ए बाबा माझा पोट बीट चालू हो करशी काढल्यान काय होया बसा.
पाय चावशील. मस्त.
विटू, ए विटू, तुझा काय
त्याका झोके देऊ, त्याका बोट होया तो.
चिकू होय काय रे विटू,
काय रे,
ए काय होया होय
मनुको खाता.
काय रे
काय?
ऐका ना विटू
सगळी बोलाक लागली घरातली काय त्याचेच आवाज चढत रे, तवसो तो काय ह्या करूचो नाही.
काय होया ते काय मनात नसलं ना मोबाईल ढवळूक देणार नाही. मोबाईल ढवळूक जर बसलं यानं दुनियाची आरड मारतो तो.
तो बघ, तो बघ, खावक घाल. हम्म हम्म हम्म.
उघड उघड, हा उघड उघड आला उघडणार ना
खाल्यान ती दोन मनुका.
खालाय
खाले
त्याचा तर सावकारी खाता.
तेका झोके घेऊ गय बाप्पा, बोट द्या
कडधान्य नकोच, कडधान्य नकोच त्याका.
बस.
तेका. बोटार बसान झोके घेऊ गय, तो बोटार बसतलो आता.
बस.
माणसापेक्षा ते काय वाढत.
परत दिव्या बडबडला ना मग 2-3 तास तो बोलाक नाही होतो अजिबात.
हा हा हा, शाबास शाबास.
ए.
बर.
आरडा होतो त्या बिग बॉस बघू दे नाही होतो म्हणून बडबडलेला त्याका.
सकाळ जाग्यार बोलाक नाही होतो.
हो, रात्री सकाळ तकच बोलाक ना तो गपचूप होतो.
काय सांगशी, दिव्यानी येतीत म्हणले आता वाटेत असतरी बाबू आणूक गेलो.
हो, सकाळी दिव्या बाहेर पडला ना रस्त्यावर गाडी जायचं हैसून वाकान बघित राहतो.
दिव्याची जबाबदारी त्याका दिलेला, दिव्याक सांभाळूक तोच सांभाळायचा मला सांगलेला.
झोपत देणार नाही तो.
बनी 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 पुढे पुढे नको चला, पुढे पुढे नको चला.
नाही रे.
आमचो टाइमपास जातोय दिवसभर, तसं पडानच असता तो दिवसभर, उपयोग काय नाही त्याचो.
कामाचं काय नाही हा. किलोभर वजा पाठी राहिलं तर घेऊन जाईल. नाही रे, काय रे?
गावठी मांजरांका तो असं सहज उचलून घेऊन जाऊ शकता धरून.
पण याक बरा पिंजऱ्यावर जाणार नाही.
हा, पिंजऱ्याकडे जाणार नाही. आणि आज मंडई खंय जावकच नाही कारण पावसाच संध्याकाळी, आज संध्याकाळ धरल्यान 2 दिवस तर नाही होतो, आज पडलो.
ही साखळीचं सहज घेऊन जातं.
काय होता बेल्ट वालो असा.
इतको हैराण जाता.
हे बघा, हे बेल्ट वालो असं जोर काढता एकदम आणि मग बेल्ट असं निकाळता आणि पळता.
अरे म्हणजे बाथरूमात बांधून ठेवलो त्याका थंडाईसाठी दुपारी.
पळता. होय, थंड पाणी असत ते जातलो.
होतो.
श्वास केद्यान घेता बघलो.
दुपारी लय हैराण झालो तो गरमीत. माका वाटतं का त्याचा ह्यात नाही करा नाही. ओलो कोणतो घालूचो लागत असं उघडूक लागतो काय आता.
गप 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 गप.
आता बॉन्डी दे.
गप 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 गप.
बांधायला
दुसरी गाडी सुद्धा इली, गोष्टी मारता मारताच इले.
बघता.
चल मालकीन इली तुझी, जा मालकीन कमिंग. ए.
जा आता.
जा आता. देव बोलव.
तुझा काय?
बनी काय आला तिथं?
कोणचा?
बनीचा.
बनीचा काय जाऊ नाही, डबल कमी झालो बनीचं.
खाऊक सरला देता दिव्या.
आणू ना.
का?
खाऊक नाही आणू.
चांगला बोली.
अगो व्हायचंच हा. रात्री कसं मना फोन लाय होतो.
तुम्ही सांगणार पण नाही. पप्पांना फोन केलं का नाही?
जबाबदारी कोणी घेतली या?
आता पुढं कोण पुढं कोण?
वाईट थांबा, दाखवते.
पप्पा होते जागा नाही होतो.
अरे हे बघ.
मी संध्याकाळी पण बोललेले देवळात जाऊच्या आधी, नाही संपला.
हे बघा, आता केलंय ना, एक तुम्ही उचलूक नाही आणि एक तुमचं लागाक नाही. लगेच केलंय तर बिझी लागलो आणि एक तुम्ही उचलूक नाही. आईचा फोनच लागणार नाही.
आता तो झोपेत न उठला झपकन.
आता रात्री अंडा घालू आहे नाही तो उकडून.
तो अंड्यातला पिवळाच खाता.
गुदगुले गुदगुले करा, गुदगुले करा.
तुम्ही सफेद खाया, तुम काय पौष्टिक झाला त्या काय झाला?
आईला पौष्टिकची गरज आहे.
माका मी खाणेच नाही.
खाऊक काय आणलं दिव्या? खाऊक काय आणलं?
तो त्याका आधी घाला गो बाई.
आणला की.
खाऊक काय आणलं?
तो बाप्पा तो घट्ट.
काय
चाय करा आई.
ठीक आहे, आवड आहे.
काय नाही कच्चं.
नाही होते हो, किती दुकानात फिरलो.
चाय आई.
होय करे.
काय आणलं दिव्या?
आई.
चिकू.
ते का त्यातल्या त्यात नरम हा बाप्पा. अक्को कापून झाला ना ते का?
चिकू पिंजऱ्यात जातलो.
बनी ये, बनी ये.
ए ए.
हे पण
बनी.
होय.
मिठू का आला?
ये.
कच्चो, खूपच कच्चा. वाईट तसलंच घाला आता खरं.
चल ये ये. चावशी जोरात.
चलिए.
खाऊ लोका सगळी हो धाडा.
काय असाच.
अरे तसं काय म्हणते, डॉक्टर कडे जाऊया, ऐकणार नाही तर.
काठी समजान तो सोडणार नाही.
ए.
काय चिक्कू हा काय धोंडो हा?
<laughs> नवीन शाळेचं चिकू हा.
पप्पा त्याला जमनी आपटून पडल्यात म्हणजे विचार कर. सुरी तरी घेऊची बाय.
आजार म्हणजे बाजार.
होय देते.
अजून काय त्यांना खायला लागले मी त्याला भोपळी मिरची आणू गं दिया.
ओ हो हो, आज मजा कोणाची तरी मजा मजा.
घे घे, नको काय म्हणून.
नाही, भोपळा मिरचीचे बिये खाता तो मस्त, ते आवडीन खाता.
हे बघ, ऐक तरी, उद्या सकाळी तुमका काय काम नसताला
आठवते.
त्याच्यामुळे त्या ओंकार मिरची भाजी करून बघा.
फादरांका घे आणि मस्त की बाजार पुरो फिर खायला.
हे खेळता अर्थ.
आता काय नवीन आता?
काय त्या
ते खायला आणले ते आपण खायचं.
ओ.
ए बाबू, ते कसं करू नको.
चाय करा आई.
बस.
ह्या काय खाऊ वाढलं.
चाय करा रे. ए ए.
ह्या काय.
हा ते.
मंडळी, आपण आता चायचो आनंद घेऊया. चला.
चला.
तू तिथं देऊ ना.
हा नाही देव ह्यो शानो
का?
नॅपकिन देतो.
रुमाल.
देवचो रोलो ना.
हो.
दादूला बोललो रविवारी घेते.
तो गोव्याक असतो रोय ना या.
घेतलो ना सांगल्या दुसरं घेत.
दुसरं नाही घे आमच्याकडून.
ह्यो न्हेव घेते मग त्याच्या आईकडे देव होय ना.
त्या उद्या देते.
कसं करता पाहिजे का?
आम्ही देवळात मस्त मजा केली.
तू 9 दिवस अजिबात काय सांगतच नाही आता.
9 दिवस झाले का तुझं आजार पण चाळवताला, मग तुका बरोबर देतो आम्ही.
ते.
काय?
तो नाही उडान जाऊचो.
आता का कोणी ठेवलो?
पिंजरो उघडो.
दादा असतलो.
दादा
गडबडच रोलो.
जा खा जा, जा.
तो जाऊ शकता.
गेलो जाय ना.
नाही रे.
गेलो तर जाय ना का?
खाली उतरा तर त्याचा जाप करीत.
बनिक टाकलं मग पिंजऱ्यात.
सापूक
अरे.
सापूक झुपूक, सुरतच्या भाषेत झापूक झुपूक.
झापूक झुपूक. हाय चला आज उपाशी.
अरे पेप्सी सारखीच क्रीम क्रीम खाल्यान त्यानं.
अरे त्याचा एक डोळा बारीक करता तो.
मावशी.
हम्म.
एका डोळ्यात तो ना तिरसा.
या घे, ग्लास आण पिऊया.
होय ग, काय
हो बघ.
एक काम कर, उद्या डॉक्टर डोळ्याच्या डॉक्टर कडे आणि एक चष्मा घेऊन या.
अरे हो बघ, एक डोळा बारीक करता एक मोठा.
हे लहान करता तो.
हा, कडे कडे नाही आता काय करतो? ग्लास आण बाय.
चिखल करतो.
चाय करायचं?
चल.
मंडळी, आई चाय बनवतात तसं तुमका दिव्यान काय घेतल्यानंतर दाखवते. काय घेतलं तर दाखव.
2 in 1 spray, India का पहला स्प्रे जो है मच्छर और कॉकरोच दोनों पे 100% असर.
दाखव दाखव, प्राइस सांग तुझी.
400 रुपयाचे बूट.
400 रुपयांचे बूट. पहिले खराब झाले काय?
हो, चप्पल खराब झाला.
Made in India.
बनी बघता ग.
घाल बघूया कसे दिसतात बघूया.
बघूया तरी घालून. पाणी.
दुसरं आहे का?
अरे थांब तरी, आधी एक तरी घालत.
काय? बरं.
बरी.
आई आबा चपला घालून फिरता घरात.
मी नाही काय करू ग दादा सांगेन घाल मन आहे तू का हो.
आई.
आपण सांगता.
आमका काय आणलं?
खाव का ब.
म्हणजे असं काहीतरी आमका चपला घे याकी.
तुमका आता चपला घडे.
100 आले गावतात कोडात.
100 झाली गावतात महाग सध्या.
पप्पांका दिलायस मा?
हा.
तुमका दिलाय?
का फादर नाही ना सांगताय?
पगाराक काय नाही.
काय दिला?
हो?
पैसे पाहिजे.
या देऊ आई दिलंय ते.
दादा झाले ना असतं ते आई दिला सांगता दिले
मी दिलं.
बंडल तरी मागतो.
बंडल का पप्पा काल 600 रुपयाचा खाऊ आणलंय.
मी असंच झाले वायफाय असं.
कोणाक
कोणाक आणलंय? घरातल्यांका.
काय ता वडापाव?
500 रुपये.
ए वडापाव मी नाही आणू, बाकीचं मी आणलंय.
खाऊक.
हा मग बाबू किचन.
मग असता मग असताना मग आज किती बाबू सांगते मग 100 रुपये दिले.
तुम्हीच दिलाय आणि चांगला आहे घेऊन येऊ काय रे बाबल्या?
त्याका बिस्किट आणलं.
आता असं तर आणू काय दिले.
असाला बघायला लागलो.
अहो ह्या ना बाबून बिस्किट आणि घेतले क्रीमची. मग
आणि असताना आणता नाही ना.
600 रुपयाची बिस्किट आणलं तिकडे.
बिस्किट आणलं आई घरात वस्तू आधी आणलं.
हा बाजार सांग, खाऊक 600 रुपयाचं सांगू नको.
बाजार नाही आणू खाऊ गाणी मी ती आज आणलंय काय कपड्याचं सामान आणलं, बाकी काय आणू.
भाकरवडी बी आणत, भाकरवडी, त्याच्यानंतर काय ता चकली.
ते आता तुझ्या पगाराला.
माझो कसलो पगार?
फादरांच्या पगारा रोजचो.
आता आणून दिले 500.
मी शॉक बाबल्या, पप्पांक तर ह्या घेऊन ये ता घेऊन ये खावकार.
आता 500 रुपये सांगता खावा नाही सांगता.
चला बघता बघता आपली चाय रेडी झालेली असा.
मी म्हटलं धोंडो धोंडो किती आणले.
तर तसंच भेटले.
असलो बिस्किट असा घरात कसं आणलंय?
धर.
टाक.
उद्या वेळ नाही आई उरते.
पप्पाने दिलेली पैसे आज. तान तान.
काय?
का आणू वळा का आमच्याकडे असा का आणू नको.
चला दिली.
कप केक व्हेज आहेत, व्हेज.
सकाळी आधी देते.
सकाळी नको इतक्या.
व्हेज आहेत मा, व्हेजच वाटतं.
हम्म.
बघूनच सांगित कोणी ते व्हेज आहेत.
फ्रूट केक आलोय.
हम्म.
चला.
मावा फ्लेवरचे
थोडेच घेते.
काय करू नको बाप्पा.
स्लाइस केक पण असतात ना,
मी अरे.
आता ना मग डायरेक्ट नरम होताला.
ते व्हेज असतात.
नवीन खाऊक.
मी कळाले ते सगळे. आम्ही करूया केक कधीतरी.
कधी? सोमवारी.
टुटी फ्रुटी घेऊन ये.
सोमवारी.
मस्त ते पहिले शाळेत गावात माहित आहे तुला?
पण ते छोटे मिळत माहितीये ना.
बारक्या पाकिटच बारक्या गावा पाचवाला.
हा ते गोलवाले गोल गोल.
दे
पहिले ना
हा.
दे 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 देच.
हेच केक ना.
या चाय पिऊ.
चला.
जेवण काय आज?
बघू काय ते बटाटा सांबार.
बटाट्याचं.
बरं दिवस करू ना.
बटाट्याचा सांबारा मस्त लागतं.
बाबू डाव आई.
डाळ खातो ना. केक खारट हो.
तू ते कुरकुरे खाल्लं त्याच्यावरती खाल्लं असतं.
किती रुपया पाकिट? 20 20 रुपयाचे आता मोठा.
मग.
ह्या घे.
थिएटरात नेऊन बरं आहे, नेऊन देऊच्या नाही बाहेरचा.
कधी जाऊया?
कोण सांगता नेऊ देणार का?
बाहेर नेऊन देत नाही.
नाही तर
ना.
खायला वस्तूंचे प्राइस आहे जास्त काय ता पॉपकॉर्न आणि
बघितलंय सर कसे सारखे आ. सर कशी पण सर कशी आपण नेऊन काहीतरी खाऊ शकतो.
हा. पण इथं खाऊ भेटत नाही. कधी जाऊया मग?
चाय तर पिऊन झाली आपली आणि मी आता रूममध्ये येईल आमच्या. तर आता करतंय एडिटिंग करूच असा रीलचा उद्याच्या, तर त्या करूक स्टार्ट करते आणि करते आजचा ब्लॉग इकडेच एंड. आई आणि तिकडे जेवणाची तयारी करतात.